Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव येथील जिंदाल पॉलिफिल्म्स या कंपनीच्या पीपी युनिट आणि पॉलिस्टर युनिटला एकवीस मेला पहाटे दोन वाजेच्या दरम्यान आग लागलेली आहे. कंपनीत पॉलिप्रॉपिलिनच्या चिप्सचा कच्चा मालाचा साठा असून पॉलिप्रॉपिलिन चिप्स हे अतिशय ज्वलनशील असल्यानं आग विझवण्यासाठी वेळ लागतोय. कंपनीला लागलेल्या आगीत मालाचं नुकसान झालेलं असून सद्यस्थितीत एन डी आर एफची आणि सी बी आर एनची टीम घटनास्थळी पोहोचलेली असून जिल्ह्यातील टीम देखील घटनास्थळी पोहोचली आहे. जिल्ह्यातील अग्निशामक दल आणि जवळच्याच जिल्ह्यातील ठाणे आणि पुण्याच्या अग्निशामक दल देखील घटनास्थळी आग विझवण्याचं काम करीत आहेत. प्रॉपेन टँकला कुलिंग करण्याचं काम सुरू असून आग लागलेल्या ठिकाणापासून प्रॉपेन टँक तीस मीटर अंतरावर आहे. औद्योगिक सुरक्षा संचालनालयाच्या माहितीनुसार घटनास्थळापासून सद्यस्थितीत एक किलोमीटर परिसरात भागातील खबरदारीचा उपाय म्हणून रिकामा करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी इगतपुरी त्र्यंबकेश्वर यांनी परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले असून कोणतीही व्यक्ती आणि मीडिया यांनी या परिसरात थांबू नये असं यावेळेस सांगण्यात आलं आहे. जिंदाल कंपनीतल्या या आगीचा धोकादायक वळणावर कंपनीच्या आतमध्ये असलेल्या गॅसच्या टाक्या फुटल्यास पंधरा किलोमीटरचा परिसर हा बाधित होऊ शकतो. धोका वाढल्यानं कंपनीच्या आजूबाजूची गावं, कंपन्या, शाळा आणि परिसर निर्मनुष्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून जिंदाल कंपनीच्या पंधरा किलोमीटर परिसरात कोणीही थांबू नये जिल्हा प्रशासनानं असं नागरिकांना आवाहन केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.